निर्माण झाल्या. परंतु या ठिकाणी इसवी सनाच्या पहिल्या शतकानंतर अनेक जे पंथ आहेत ते त्यांचा जो प्रभाव आहे या लेण्यांवरती झालेला पाहायला मिळतो. अर्थातच आपल्याला नंतरच्या काळामध्ये महायान शाखेचा जो प्रभाव आहे या लेण्यांवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ज्या पूर्वी थेरवादी परंपरेने ज्या लेण्यांमध्ये ज्यांचा वावर होता किंवा थेरवादी परंपरेनुसार ज्या लेण्यांचा वापर झाला होता किंवा जिथे थेरवादी बौद्ध भिक्षू राहत होते तिथे नंतरच्या काळामध्ये हे जे महायानी परंपरेचे भिक्षू जे आहेत ते वास करू लागले आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने काही लेण्यांमध्ये बदल घडवले किंवा काही लेण्यांमध्ये चित्र कोरल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे तुम्ही अनेक लेण्या बघा, लेण्यांमध्ये ज्या सुरुवातीला थेरवादी परंपरेनुसार लेण्या निर्माण झाल्या त्याच्यामध्ये अनेक बदल घडून त्याच्यामध्ये अनेक भगवान बुद्धांची जी शिल्प आहेत ती कोरली गेली आहेत. तुम्ही उदाहरण जर पाहायचं असेल तर कोकणामधली कुडा बुद्ध लेणी पहा किंवा पन्हाळे गाजी नावाची लेणी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जे बदल झालेत लेण्यांमध्ये ते स्पष्टपणे दिसून येतात, ते तुम्ही अनुभवू शकता. आणि आपण जर पुणे जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मुळात या ठिकाणी सातवाहन आणि सातवाहनाच्या जे काय काय म्हणू आपण समकालीन जे आहेत क्षत्रप नावाची किंवा ज्यांना आपण शक क्षत्रप म्हणतो ते जे आहेत ते इथे राज करत होते. म्हणजे दोघं होते, क्षत्रप आणि सातवाहन. या दोघांच्या कालखंडामध्ये किंवा या दोघांच्या सामंजस्याने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सनाच्या पहिल्या शतकापर्यंत प्रामुख्याने बुद्ध लेण्या ज्या आहेत त्या निर्माण केल्या गेल्या. परंतु या ठिकाणी इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये जशा प्रकारे मी उल्लेख केला अनेक पंथ जे आहेत ते उदयास आले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रकारे स्थापत्य जे आहे ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच रांगेमध्ये आपण जिथे आपण उभे आहोत ही जी लेणी आहे या लेणीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जो भगवान बुद्धाशी निगडीत किंवा धम्माशी निगडीत असा सिम्बॉल नाही सापडत किंवा एखादं प्रतीक सापडत नाही आपल्याला की आपण या लेणीला ही बुद्ध लेणी आहे किंवा ही अमुक तमुक लेणी आहे असं म्हणून अशा प्रकारचा कुठलाच उल्लेख आपल्याला सापडत नाही. अर्थातच ही लेणी जी आहे या ठिकाणाहून जे व्यापारी पुढे पैठणकडे मार्गक्रमण करत असतील, या व्यापारी मार्गावरून पुढे जात असतील तर या मार्गाकडे पैठण असेल, तेर असेल या भागामध्ये जात असतील तर त्यासाठी या ठिकाणी थांबा म्हणून या लेणीचा जो वापर आहे तो केला गेला असावा. म्हणून आपल्याला या ठिकाणी एवढा मोठा हा जो मंडप जो आहे तो मंडप आपल्याला पाहायला मिळतो. अर्थातच इथे जास्तीत जास्त प्रमाणात व्यापारी जे आहेत ते वास करत होते आणि व्यापाऱ्यांचा इथे वास होता. आणि या ठिकाणी हा जो लेख लिहिला आहे हा लेख कोणी लिहिला आहे याच्याबद्दलची माहिती आपल्याला सापडत नाही किंवा या ठिकाणी ही नावं कोणी लिहिली आहेत आणि कशा प्रकारे आली याच्याबद्दलचे पुरावे आपल्याला सापडत नाहीत. परंतु या लेखामधून आपल्याला खूप चांगल्या प्रकारची जी माहिती आहे ती मिळते. तर ती आपण लेख वाचून ही माहिती घेऊ शकतो, कारण की याच्यामध्ये आपल्या बुद्धिमत्तेला न पटणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हा आम्हाला पटणार नाहीत किंवा त्या आपण मान्य करणार नाही. आता अनेक जे माझे बांधव आहेत जे लेण्यांचा प्रचार प्रसार करतात ते सांगतात की हे जे सातवाहन होते हे सातवाहन बुद्धिस्ट होते किंवा सातवाहन हे बुद्धिस्ट असल्या कारणाने ते जे आहेत या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्यावेळेस असणारे जे